Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आता आपण अ, दादर येथील शिवाजी पार्कवरती आहोत. आज दुपारी अ, थोड्या वेळाने या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीची सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि एम आय एमचे सर्वसर्वा असदुद्दीन ओवैसी हे दोघं मार्गदर्शन करणार आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता यांच्यासाठी भव्य असा हा अ, विचारमंच तयार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ अ, म, पाच ते सहा लाख अनुयायी येण्याची शक्यता असल्याचे पोलिसांच्या सूत्राकडून वर्तवण्यात येत आहे. म्हणून या ठिकाणी अ, सर्वांच्या बसण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
आतापर्यंत शिवाजी पार्क वरची सभा आम्हाला फक्त दसऱ्याच्या दिवशी पाहायला मिळत होती. खुर्च्यावरती बसलेले लोक असायचे आणि टीव्ही वाले चोवीस तास कायमस्वरूपीचं ते प्रक्षेपण करायचे. आज या ठिकाणी लाखोच्या संख्येने हा जनसमुदाय बसलेला आहे, खुर्च्या नाही आहेत. आता टीव्ही वाले दाखवतील की नाही दाखवतील माहिती नाही, पण त्या इतिहासाला चोख उत्तर आम्ही दिलेला आहे. तो इतिहास बुडवून टाकलेला आहे. स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीवरती श्रद्धा ठेवून, आदरणीय बाळासाहेबांवरती श्रद्धा ठेवून आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष झाली. या सत्तर वर्षाचा हिशोब आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन घेतोय. ज्यांना सत्तर वर्ष तुम्ही आम्ही फक्त मतदानाच्या माध्यमातून सत्तेवरती पाठवलं, त्यांनी सत्तर वर्ष इथल्या भटक्या विमुक्तांना, आदिवासींना, ओबीसींना काय दिलं त्याचा हिशोब आम्ही मागतोय. मित्रांनो, भटक्या विमुक्तांच्या संदर्भामध्ये आदरणीय माने साहेबांची भूमिका या ठिकाणी विशद केलेली आहे. अरे सत्तर वर्ष झाली, आजही दोन वेळची चूल पेटवण्यासाठी आमच्या या बहिणींना नाचगाणं करावं लागतं, चोऱ्या कराव्या लागतात, भीक मागावी लागते. सत्तर वर्षाच्या काळामध्ये काय आलंय वाटेल आमच्या अंगावरती कापड आली, आमच्या रामोशीच्या पारध्यांच्या पोरावरती तर संशयाच्या नजरा बाणासारख्या आरपार जातात. आणि राजकारणामध्ये येऊन पाच दहा वर्षामध्ये स्थायिक झालेली माणसं दोन दोन चार चार कारखाने करतात. कुठून आला हा सगळा पैसा? कुणी विचारणार आहेत का त्यांना? या देशामधल्या शेतकऱ्यांचे कारखाने कुणी लुटले? या देशामधल्या शेतकऱ्यांच्या बँका कुणी लुटल्या? या देशातल्या तिजोरीच्या तिजोऱ्या कुणी हडप केल्या? कारखाने कुणी खाल्ले? धरणं कुणी खाल्ले? कुणी विचारणार आहेत का?
पण पोटासाठी चोरी केली तर तो चोर ठरला जातो. आणि इथं जमिनीच्या जमिनी या मुंबई शहरामध्ये आदर्श सारखा घोटाळा झाला, जमिनीच्या जमिनी हडप केल्या, त्याच्या चौकशीसाठी फक्त आयोग नेमला गेला. चौकशी देखील वातानुकूलित खोलीमध्ये केली गेली. म्हणजे इथल्या तमाम भटक्या विमुक्तांना वेगळा न्याय द्यायचा, आम्हाला कायद्याचं संरक्षण, संविधान आमच्यापर्यंत आलं नाही. या ठिकाणी पलीकडच्या स्टेजवरती भटक्या विमुक्त समाजातली माणसं बसलेली आहे साहेब. सत्तर वर्ष झाली आहे, न्याय मागतात ही माणसं. पद नाही, प्रतिष्ठा नाही, सन्मान नाही आम्हाला. सत्तर वर्षानंतर साहेब तुम्ही आम्हाला सन्मान दिला, प्रतिष्ठा दिली. लोकसभेच्या जागा तुम्ही घोषित केल्या, एकोणीस जागा घोषित केल्या. एकोणीस जागांची यादी बघा महाराष्ट्रातल्या, ती सगळी यादी बघितल्यानंतर आतापर्यंत दुसऱ्याच्या दारामध्ये जाऊन निवेदन देत होती, मागण्या मागत होती. धनगरांना पाच जागा दिल्या, माळी समाजाला जागा दिल्या, सगळ्या समूहाला जागा दिल्या. भटक्या विमुक्त समाजातल्या कैकाडी जातीतल्या साहेब ग्रामपंचायतचं सुद्धा तिकीट दिलं जात नाही. अशा भटक्या विमुक्त समाजातल्या कैकाडी जातीतल्या एका प्राध्यापकाला आपण लोकसभेची उमेदवारी दिली. आमचं अंतःकरण भरून आलं. आमच्या भटक्या विमुक्तांच्या, आदिवासींच्या, ओबीसींच्या, बहुजनांच्या मध्ये काम करणारे आणि प्रस्थापित पक्षामध्ये दलाली करणारे, भाटगिरी करणारे, एजंट करणारे आणि तिकडे जाऊन भाड खाणाऱ्या लोकांना मी सांगतो की जाऊन विचारा त्या पक्षांना की तुमच्या समाजाला ते किती उमेदवाऱ्या देणार आहेत. दुपारी जेवत होतो माने साहेबांना आम्ही एका हॉटेलमध्ये, एक ओबीसीचा नेता आला साहेब. ओबीसीचा नेता काय म्हणतो, पंचवीस ला आमचा मोर्चा आहे ओबीसीचा आणि काँग्रेसला आम्ही किमान किमान दोन तरी जागा द्या असं मागणार आहोत. अरे बाळासाहेबांनी बारा जागा मागितल्यात. बाळासाहेबांनी आर एस एस नावाची जी दहशतवादी संघटना आहेत, समोर बसलेली ही लोक स्वतःला हिंदू समजतात, यांच्या वतीनं, या जाहीर सभेच्या वतीनं मी मोहन भागवताला आव्हान करतो की अरे हे हिंदू आहे, या हिंदू भटक्या विमुक्तांचे काही दुःख समजून घेणार आहात का? यांच्या वेदना समजून घेणार आहात का? की फक्त दंगली घडवण्याचा कार्यक्रम तुम्ही चालू ठेवणार आहात? ओबीसीचा नेता म्हणाला आम्ही दोन जागाची मागणी करतो, अरे दोन तरी द्या. आमचा दुसरा नेता म्हणतो एक तरी जागा द्या. नट सम्राट या चित्रपटामधला नाना पाटेकरचा डायलॉग आठवतो. नाना पाटेकर म्हणतो अरे घर देता का घर, अरे घर देता का घर. आमचे नेते म्हणतात अरे एक जागा देतात का एक जागा, दोन जागा देतात का दोन जागा.
अरे तुमच्यामध्ये सत्तर वर्षापूर्वी आमचे बाप दादे परिस्थिती गुलाबीची होती. आमचे दाद बाप दादे काय मागत होते? वाडग माय. त्यांच्यात आणि तुमच्यात काय फरक आहे? नेता असावा असा खमका नेता असावा. तुमच्या दारात नाही येणार, तुमच्या दारात नाही येणार. जर तडजोड करायची असेल तर ती सन्मानपूर्वक तडजोड झाली पाहिजे. आमच्या दारात या आणि चर्चा करा. मित्रांनो, काल परवा Nanded ची सभा झाली, पडदे लावून सभा घ्यावा लागली, पडदे लावून. वंचित बहुजन आघाडीची लढाई दोन हजार एकोणीस ला लढाई भाजप शिवसेनेच्या विरोधामध्ये फक्त वंचित बहुजन आघाडीची लढाई असणार आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची लढाई असणार नाहीये. आणि म्हणून जाता जाता तुम्हा सर्वांना एक आव्हान करतो की साहेबांच्या सोबत भटके विमुक्त आलेत. साहेब, सत्ता नाही लागत आम्हाला, आम्हाला आमच्यापर्यंत सत्तर वर्ष झालं संविधान आलं नाही, ते संविधान सुरक्षित ठेवायचं आहे म्हणून आम्ही तुमच्या सोबत आलेलो आहोत भटके विमुक्त. आणि लाखोचे समाज या ठिकाणी जमतात, अनेक समूह या ठिकाणी जोडले जातात आणि आता संविधान बदलायचं तर सोडून द्या. म्हणून मोहन भागवताला सांगतो की तेरा ताज भी बदल देंगे, तेरा तख्त भी बदल देंगे. हे मोहन भागवत आणि मोदी, तेरा ताज भी बदल देंगे, तेरा तख्त भी बदल देंगे. अरे तुम क्या बदलोगे संविधान, तुम क्या बदलोगे संविधान? उससे पहले दो हज़ार उन्नीस में तुम्हारी सरकार भी उखड़ के फेंक देंगे. आम्ही सगळी माणसं आहोत, लढाऊ जमातीतली माणसं आहोत, इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारी माणसं आहोत, इंग्रजाचे खजिने लुटणारी आम्ही गुन्हेगार जमातीतली माणसं आहोत. आणि बाळासाहेब तुमच्या सोबत आम्ही आलेलो आहोत. आम्हाला काहीच नको, फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे. बाबासाहेबांचा आशीर्वाद होता, अंगावरती कापडं आली, तुमचा आशीर्वाद पाहिजे. सन्मान आणि प्रतिष्ठा आता आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच्या प्रसंगी बोलतो. आणि जाता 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 आमच्या अंगामध्ये शिकलो, बाबासाहेबांचा विचार आला आणि म्हणून तुझी याद आम्हा अशा युद्धशाळा, तुझी याद भीमा तमातील ज्वाला, आम्ही धावतो सूर्य घेऊन हाती, आता आम्हाला कुणाची ना. बाळासाहेब सोबतीला असतात तेव्हा तबाना भीती कुणाचीच आम्हाला असणार नाही. बाळासाहेब आमच्या सोबत आहेत. आणि म्हणून दोन हजारच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंत एकच मुद्दा बोलतो, आतापर्यंत घोडाही आमचा असायचा, वाजंत्री आमची असायची, नवरदेव मात्र पवाराचा, फडणवीसाचा, चव्हाणाचा असायचा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये घोडाही आमचा असणार आहे, वाजंत्री ही आमची असणार आहे आणि घोड्यावर बसणारा नवरदेव बाळासाहेब सांगतील तो असणार आहे. एवढा संकल्प करा आणि या ठिकाणी या ठिकाणी आशीर्वाद व्यक्त करून जा. एवढाच बोलतो आणि थांबतो. Jaibheem, जय शिवराय.
धन्यवाद सर. बंधू आणि भगिनींनो, ज्यांच्या उरात असते हिंमत विजांशी झुंज देण्याची, त्यांनाच हा बोधिवृक्ष सहारा देत असतो. ज्यांच्या डोळ्यात जागत असतात सूर्य स्वप्न फुलांची, त्यांच्या माळ्यावर उजेड प्रकाश देत असतो. वंचित बहुजनांच्या घरात हा सूर्यप्रकाश नक्कीच येणार आहे, कारण आंबेडकर घराण्यातील.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.